आदरणीय कार्यसम्राट आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांनी आमच्या या मांगले गावाच्या शेतकऱ्यांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता शेतीच्या दृष्टीने, तो सावर्डे मांगले आज आपण हा बंधारा बघतोय. या बंधाऱ्यावरती आपण उभा आहे. हा बंधारा जुन्या जुन्या पद्धतीचा होता आणि बंधाऱ्याचं काम एकदम दुरुस्ती करणं गरजेचं होतं. भाऊंनी विशेष त्याला नामदार जयंतरावजी पाटील यांच्या सहकार्यानं 4 कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि ह्या बंधाऱ्याचा एवढा फायदा झाला. मांगले गावाच्या परिसरातील मोरणा नदीकाठ हे जे बॅक वॉटर जे आहे वारणा नदीचं, ह्या बंधाऱ्यामुळं बॅक वॉटर मोरणेला जातं आणि मोरणा काठावर जी 200-300 शेतकऱ्यांच्या मोटरी आहेत त्या त्या एप्रिल, मे आणि जून महिन्यात त्यांना पाणी अपुरं पडायचं, पिकं हातात तोंडाला आलेली पिकं वाळून जायची. तर ती ती ह्या बंधाऱ्याचं दुरुस्ती झाल्यामुळं पूर्ण क्षमतेनं पाणी अडवलं गेलं आणि त्याचा बॅकवॉटरचा फायदा मोरणाकाठच्या लोकांना झाला. त्यामुळं हे एक चांगलं काम मांगलेकरांच्या दृष्टीनं भाऊनी मंजूर करून घेतलेलं आहे.